नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणी येथे उत्कृष्ट कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न. अकोला जिल्ह्यातील हिंगणी येथे अजित कंपनीतर्फे शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अकोला, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातील उत्कृष्ट कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. शेतकऱ्यांच्या मनोबलात भर घालण्यासाठी आणि त्यांच्या परिश्रमाला योग्य दाद देण्यासाठी हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष पीक पाहणी दौऱ्याचाही समावेश करण्यात आला होता. कार्यक्रमाला परिसरातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजकांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत भविष्यात अधिक उत्पादनक्षम शेतीसाठी मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
गजानन महाराज की जय. जय बोलो बाबा राईश्वर महाराज की जय.